हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Leap. लीपचा मराठीत अर्थ झेप, उडी, उसळी, पलटी, उडी मारणे, झेप घेणे, झटकन हालणे, एकदम मोठ्या प्रमाणात वाढ होणे, एका उडीत ओलांडणे, एका उडीत ओलांडायचे अंतर किंवा अचानक झालेली वाढ होत आहे. लीपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Take a leap of faith and trust them. दुसरा वाक्य आहे, The dog made a leap over the fence. तिसरा वाक्य आहे, She was quick to leap to my defense. चौथा वाक्य आहे, The share price is likely to leap upwards.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.